माझ्या उमेदवारीबाबत अफवा पसरवणे थांबवा, अन्यथा कायदेशीर कारवाई करू, अप्पी पाटील व ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील यांचा इशारा. राजर्षी शाहू समविचारी आघाडीचे उमेदवार अप्पी उर्फ विनायक पाटील यांनी चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील वाड्यांवस्तींवर प्रत्येक गावागावामध्ये मतदारांशी संवाद साधून प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यामुळे विरोधक अप्पी पाटील दुसऱ्या कोणत्या तरी उमेदवाराला पाठिंबा देणार आहेत अशी अफवा पसरवून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न चालवला आहे. हे खपवून घेतलं जाणार नाही. अफवा न थांबवल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पत्रकार परिषदेत अप्पी पाटील व ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील यांनी दिला आहे. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर, जिल्हा परिषद सदस्य कल्लाप्पाण्णा भोगन, गोविंददादा पाटील, उद्योजक नितीन पाटील आदी उपस्थित होते. पत्रकार परिषदमध्ये बोलताना समविचारी आघाडीचे उमेदवार अप्पी उर्फ विनायक पाटील काय म्हणतात ते पाहूया.
नमस्कार. चंदगड तालुक्याचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील साहेब, गोवा विभागाचे माजी जिल्हा परिषदेचे सदस्य कल्लाप्पाण्णा भोगन, शिवसेनेचे समर्थक प्रभाकर खांडेकर, बळीराजा संघटनेचे अध्यक्ष नितीन पाटील साहेब, श्रमिक मुक्ती दलाचे नेते संपतराव देसाई, संजय तर्डेकर साहेब, शिवाजीराव उद्योगी आणि गोविंददादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री शाहू समविचारी आघाडीचा मी उमेदवार आहे. चार नोव्हेंबर चोवीस पासून माघारीच्या दिवसापासून आजपर्यंत चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील सर्व गावामध्ये वाडी वस्तीवर रानात जाऊन सर्व मतदारांना माझं असलेलं चिन्ह बादली हे घराघरापर्यंत पोहोचवून मी प्रचाराची सुरुवात केलेली आहे. ह्या प्रचार फेरीमध्ये, ह्या एकूण प्रचार यंत्रणेमध्ये मला चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील सर्व युवक, आया बहिणी, वृद्ध आणि सर्व मतदार यांचा मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा आणि जाहीर असा पाठिंबा मिळत आहे. त्यामुळं माझ्या समोर असणाऱ्या विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे. त्यामुळे गेली दोन दिवस माझ्या बाबतीत चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील सर्व जनतेचा आणि सर्व मतदारांचा ना हे करण्यासाठी माझ्या बाबतीत चुकीचा संदेश पोहोचवण्याचं काम करत आहेत की मी कुठल्या तरी उमेदवारांना पाठिंबा देणार आहे, ते पूर्णपणे चुकीचं आहे. मी आज या सर्व श्री शाहू समविचारी आघाडीच्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली पंचेचाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून आलेला उमेदवार आहे. त्यामुळं या चुकीच्या बातम्या आणि पसरवणाऱ्या लोकांनी असं चुकीचा संदेश देण्याचा जर प्रयत्न केला तर त्यांच्यावर योग्य ते मार्गदर्शन घेऊन मी कारवाई करू शकतो. त्यामुळे अशा चुकीच्या अफवावर चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यातील जनतेनं, मतदारांनी कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये.
छत्रपती समविचारी आघाडीचे उमेदवार आमचे अप्पी उर्फ विनायक पाटील हे अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहेत आणि त्यांच्यासाठी म्हणून आम्ही इथं जमलेले प्रभाकर खांडेकर साहेब असू देत, कल्लाप्पाण्णा भोगण साहेब असू देत, गोविंददादा नितीन पाटील साहेब असू देत, ही सर्वजण आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. आणि जो अप्पी पाटील साहेबांना जो वाढता पाठिंबा मिळाला त्यामुळं विरोधी पक्ष उमेदवार त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं नको ते खोट्या अफवा पसरून लोकांची दिशाभूल करण्यासाठी म्हणून प्रयत्न करायले, हे सगळं चुकीचं असून अप्पी पाटील साहेब जे उमेदवार असताना त्यांनी कुणाला पाठिंबा द्यायची काही गरज नाही आहे. तर अप्पी पाटील साहेबांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर अशा खूप चुकीच्या बातम्या जर पसरत असतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून अप्पी पाटील साहेबांचे प्रयत्न करतील. आणि चंदगड, आजरा, गडहिंग्लज या तिन्ही तालुक्यामध्ये अप्पी पाटील साहेबांना वाढता पाठिंबा आहे आणि त्यांना हे हा नवीन चेहरा या मतदारसंघात हवा आहे, त्यासाठी आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि ते नक्कीच उद्याच्या तेवीस तारखेला विजयी होणार आहेत, त्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही, एवढंच.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.